Namaste friends, I am Abhijeet Jadhav, astronumerologist and tarot card reader. Welcome to my channel, welcome to EkShaakti Parivaar. आजच्या एपिसोडमध्ये जाणून घेणार आहोत आपण भाग्यांक 3 किंवा Life Path 3 ज्यांचा आहे त्या लोकांच्या पर्सनॅलिटीबद्दल, त्यांचे लकी कलर्स, त्यांचे लकी नंबर, त्यांचे पर्सनॅलिटी ट्रेट्स आणि त्यांनी त्यांच्या लाईफमध्ये ग्रो करण्यासाठी काय केलं पाहिजे, या सगळ्याची आपण चर्चा करणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनल Subscribe केलं नसेल तर प्लीज Subscribe करा आणि बेल नोटिफिकेशनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून एव्हरी वीक रिलीज होणारे एपिसोड तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला जाणून घेऊयात आता भाग्यांक 3 किंवा Life Path number 3 बद्दल. ज्या लोकांचा जन्माच्या तारखेची पूर्ण टोटल केली असता आपल्याला नंबर 3 मिळतो, अशा लोकांचा भाग्यांक असतो 3. हा 3 नंबर रूल केला जातो ज्युपिटरने, म्हणजेच गुरुग्रहाने. गुरुग्रह हा मांगल्याचा, पावित्र्याचा ग्रह आहे. गुरुग्रह हा एक्सपान्शन दाखवतो, ग्रोथ दाखवतो, वृद्धी दाखवतो. त्यामुळे हे लोक क्रिएटिव्ह असतात. ह्या लोकांचं सोशल सर्कल खूप मोठं असतं. ह्या लोकांना आपल्या क्रिएटिव्ह आयडियाजमधून ते लोकांची मदत करत असतात. आपल्या क्रिएटिव्हिटीमुळे या लोकांना नेम, फेम, रेकग्निशन मिळतं. यांचं सोशल सर्कल, सोशल नेटवर्किंग खूप चांगलं असतं. या लोकांना आपलं म्हणणं समोरच्याला पटवून द्यायसाठी जास्त एफर्ट्स करावे लागत नाही. त्यांच्यामध्ये तो करिझमा असतो की ते त्यांच्या प्रेझेन्सनी, त्यांच्या छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीजनी ते समोरच्या लोकांना इम्प्रेस करू शकतात. हा ग्रोथ दाखवतो, एक्सपान्शन दाखवतो, ऑप्टिमिस्टिक ॲटिट्यूड दाखवतो. हे लोक ऑप्टिमिस्टिक असतात, लाईफमध्ये नेहमी पॉझिटिव्ह आउटलुक घेऊन काम करणारे हे लोक असतात. या लोकांना निगेटिव्हिटीशी जास्त डील करायला आवडत नाही. हे लोक नंबर 3 ज्यांचा भाग्यांक आहे, Life Path आहे, अशी लोक त्यांच्या क्रिएटिव्हिटीमुळे जास्त लोकांना ओळखले जातात. त्यांना सोशल एरियाजमध्ये काम करायला खूप आवडतं, सोशल वर्क त्यांना करायला आवडू शकतं. इंस्टाग्राम, ट्विटर, youtube यासारख्या माध्यमांद्वारे स्वतःला एक्सप्रेस करायला आवडतं, कारण की ते स्वतःला खूप चांगल्या पद्धतीने एक्सप्रेस करू शकतात आणि समोरचा माणूससुद्धा त्यांनी केलेल्या गोष्टी, त्यांनी केलेल्या एक्सप्रेशन्स त्यांचे खूप लवकर कॅच करू शकतो. याच्यामध्ये संदिग्धता नसते. हे लोक स्ट्रेट फॉरवर्ड असतात. त्यांच्या ज्या गोष्टी असतात त्या तुम्हाला कन्फ्यूज करणाऱ्या नसतात. त्यांच्यामुळं ते ज्या कामात हात घालतील ते काम चांगलं करण्याचा प्रयत्न करत असतात. या लोकांमध्ये स्वतःला मल्टीटास्किंग करायची सवय असते, पण या सगळ्यामुळे कुठेतरी त्यांचं नुकसान पण होऊ शकतं. त्यामुळे त्या गोष्टीसाठी त्यांनी काळजीपूर्वक घेतली पाहिजे. या लोकांनी सोशल लाईफमध्ये आपण कसा इन्फ्लुएन्स करू शकतो, हे लोक चांगले इन्फ्लुएन्स बनू शकतात. आपण कसं इन्फ्लुएन्स लोकांवर करू शकतो यावर सुद्धा यांचा फोकस असतो. या लोकांना कोणत्याही ज्ञान मिळवण्यामध्ये इंटरेस्ट असतो. हे प्रत्येक गोष्टीचं ज्ञान मिळवायला सज्ज असतात. ज्ञान मिळवणं हा त्यांचा एक हॉबी बनलेली असते. या लोकांना वाचन करायला आवडतं, रीडिंग्स वेगवेगळ्या प्रकारचे बुक्स असते आणि असं नाही की एक स्पेसिफिक प्रकारचंच ते गोष्टी वाचतात. ते कधी अकल्ट वाचतील, स्पिरिच्युअलिटी वाचतील, कधी कॉमेडी वाचतील. अशा पद्धतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं ज्ञान घ्यायला या लोकांना आवडतं. आपल्या ज्ञानामुळं लोकांना सुसंस्कृत बनवायला आवडतं. हे लोक डिसेंट असतात, मॅनरिझम यांच्यामध्ये खूप चांगले असतात. हे लोक फूडीसुद्धा असतात. त्या लोकांना फूडची आवड असते, चांगलं खाण्याची आवड असते. त्यामुळं ह्या लोक लाईफमधल्या प्रत्येक ठिकाणी लोकांची ॲडजस्ट करू शकतात. ह्या लोकांना लाईफबरोबर ॲडजस्ट करताना, लाईफमध्ये नवीन गोष्टींकडे जाताना, नवीन ठिकाणी जाताना हे लोक खूप लवकर रुळून जातात किंवा त्यांना जास्त ॲडजस्टमेंट कराव्या लागत नाहीत. हे झाले त्यांचं पॉझिटिव्ह ट्रेट्स. आता निगेटिव्ह ट्रेट्समध्ये काय येतं, हे लोक खूप जास्त सोशल असल्याकारणानं कधीकधी या लोकांचा गैरफायदा पण घेतला जाऊ शकतो. या लोकांनी स्वतःच्या गोष्टींवर थोडी प्रायव्हसी मेंटेन करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. हे लोक डिसऑर्गनाइज असतात, त्यांना ऑर्गनाईज राहताना थोडासा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे या लोकांनी स्वतःच्या ऑर्गनाईज असल्यावर काम केलं पाहिजे. तुम्ही तुमचं घर, तुमचं वर्कप्लेस ऑर्गनाईज करण्याची सुरुवात करा, डिक्लटर करा. तुमचं माइंडला, तुमच्या वर्कस्पेसला, तुमच्या घराला तुम्ही कंटिन्यू डिक्लटर करण्याचा प्रयत्न करा. त्यातून तुम्हाला लाईफमध्ये चांगला एक माइंडसेट क्रिएट करायला हेल्प होतो. ह्या लोकांचा ऑलरेडी माइंडसेट पॉझिटिव्ह असल्याकारणानं हा निगेटिव्ह पण खूप लवकर होऊ शकतो. लोकांचा इन्फ्लुएन्स यांच्यावर पण लवकर पडू शकतो. त्यामुळं यांनी आपल्या कंपनीमध्ये आपल्यासोबत जी लोकं आहेत ती पॉझिटिव्ह आहेत का, त्यांचा विचार पॉझिटिव्ह आहेत का, आपल्या वेवलेंथशी ती मॅच करतात का, याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. या लोकांना कमिटमेंट करण्यामध्ये खूप प्रॉब्लेम येतो. हे लोक जर कुठल्या रिलेशनशिपमध्ये असतील, लव्ह रिलेशनशिपमध्ये असतील स्पेसिफिकली, तर ह्यांनी खूप विचार करून कमिटमेंट दिली पाहिजे, कारण की यांची कमिटमेंट थोडी लूज असण्याची शक्यता आहे किंवा यांना थोडा अजून विचार करायला वेळ लागू शकतो. त्यामुळे एखादी कमिटमेंट करण्याआधी, मग ती बिझनेस कमिटमेंट असतील, प्रोफेशनल असतील, पर्सनल असतील, तर तिथं तुम्ही स्वतःचा अंदाज घ्या की तुम्ही त्या कमिटमेंट फॉलो करू शकाल का, तुम्ही तुमचे वर्ड्स ठेवू शकाल का तशा पद्धतीने, तरच तुम्ही लोकांना कमिटमेंट देण्याचा प्रयत्न करा. या लोकांनी त्यांचा इगो बाहेर ठेवला पाहिजे, इगो बाजूला ठेवला पाहिजे, तर तुम्हाला जास्त चांगले रिझल्ट्स बघायला मिळू शकतील. या लोकांच्या रिलेशनशिपमध्ये खूप चांगले फ्रेंडशिप्स होऊ शकतात, हे लोकांचे खूप चांगले फ्रेंड्स होऊ शकतात, एक पार्टनरसुद्धा खूप चांगले होऊ शकतात, पण त्यांनी त्यांचा इगो थोडासा बाजूला ठेवला तर या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. जर हेल्थच्या बाबतीत विचार करायचा झाला तर ॲसिडिटीशी रिलेटेड, डायजेस्टिव्ह एरियाशी रिलेटेड तुम्हाला त्रास होऊ शकतो. वेट गेन होणं हा प्रॉब्लेम तुमच्यामध्ये राहू शकतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचं तुम्ही व्यवस्थित कंट्रोल केलं पाहिजे. तुमचं जे जेवण खाणं असेल ते प्रॉपर टाईम टू टाईम झालं पाहिजे, यावर तुम्ही फोकस करणं खूप गरजेचं आहे. जर लकी कलर्स बघायचे झाले तर येलो कलर, गोल्डन कलर तुमच्यासाठी जास्त लकी ठरतो. क्रीम कलरसुद्धा तुमच्यासाठी जास्त लकी ठरतो, त्याचा तुम्ही यूज करा. थर्सडे, मंडेज हे डेज तुमच्यासाठी लकी आहेत. 1, 3 हे नंबर्स तुमच्यासाठी लकी आहेत, त्याचा तुम्ही उपयोग करा, ते तुम्हाला जास्त बेनिफिट्स द्यायला हेल्पफुल ठरतील. जेवढ्या तुम्ही जास्तीत जास्त या नंबर्सचा, रंगांचा उपयोग कराल, तेवढे तुमच्या लाईफमध्ये पॉझिटिव्हिटी येताना दिसेल, ग्रोथ येताना दिसेल, एक्सपान्शन होताना दिसेल.
तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला अजून ग्रो करायचं आहे, तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स तुम्हाला संपत नाही तसं वाटतंय, तर अशा वेळेस तुम्ही भगवान दत्तात्रेयांची, दत्तगुरूंची उपासना केली पाहिजे. तुमचे कोणी सद्गुरू असतील तर तुम्ही त्यांची उपासना केली पाहिजे. गुरुवारच्या दिवशी स्पेसिफिकली तुम्ही दत्त मंदिरात जाऊन, स्वामी समर्थांच्या मंदिरात जाऊन दर्शन करून तिथे थोडा वेळ नामजप केला तर तुमच्यासाठी जास्त चांगले रिझल्ट्स बघायला मिळतील. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करणं सुद्धा तुमच्यासाठी इष्ट ठरू शकतं. या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये ग्रोथकडे घेऊन जाऊ शकतात, कम्पॅटेबिलिटीकडे घेऊन जाऊ शकतात. तुम्ही तुमच्या लाईफमध्ये कम्पॅरिझन करणं सोडून दिलं पाहिजे. तुम्ही तुम्हाला जे येत आहे त्यावर तुम्ही फोकस केला पाहिजे. आपल्यापेक्षा लोक जे कमी असतील त्यांना तुच्छ न लेखलं पाहिजे, हे तुमच्यासाठी जास्त चांगलं आहे. फायनान्शियल गोष्टींमध्ये तुम्हाला सक्सेस मिळू शकतो. तुम्ही आर्ट्स असेल, म्युझिशियन चांगले असू शकता, आर्टिस्ट चांगले होऊ शकता, रायटर चांगले होऊ शकता, प्रोफेसर चांगले होऊ शकता. हे करिअर तुमच्यासाठी जास्त चांगले राहताना दिसतात. यावर पण तुम्ही विचार केला पाहिजे तुम्ही करिअर स्ट्रीम निवडताना, कारण की जिथे जिथे तुम्हाला एक्सप्रेस करायला मिळतो, फ्रीली एक्सप्रेस करू शकता, रायटिंगच्या माध्यमातून असू दे, परफॉर्मन्सच्या माध्यमातून असू दे, तिथं तुमची ग्रोथ नक्की असते. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा तुम्ही एकत्रितपणे विचार करा आणि तुमच्या लाईफला बेटर कसं करता येईल याचा तुम्ही नक्की प्रयत्न करून बघा. तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत हा एपिसोड आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक कॉमेंट करा. नेक्स्ट एपिसोडमध्ये भेटूयात अशा इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशनसोबत. तोपर्यंत stay blessed, stay happy, take care, bye bye.